पिस्तुलासह लोखंडी कोयता घेऊन हल्ल्याच्या तयारीत असलेला आरोपी कॅमेऱ्यात कैद, मिरज पोलिसांनी मोडली खाच. बारा नोव्हेंबर रोजी मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस पथक हे भारतीय न्याय संहिता कलम एकशे एक तीन वगैरेमधील संशयित आरोपी यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे आले असता पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी व police head constable Rajesh Gavali यांनी सतर्कता व समयसूचकता दाखवत मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या ओपीडी रूम्सच्या बाहेरील व्हरांड्यामध्ये हातातील नॅपकिनमध्ये काहीतरी लपवून संशयास्पद स्थितीत फिरत असलेल्या रेकॉर्डवरील आरोपी नामे वंश दिनकर वाली यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून तीन जिवंत काडतुसे भरलेले देशी बनावटीचे एक पिस्तल व त्याच्या कमरेला असलेला लोखंडी कोयता जप्त केला असून त्याच्याकडे अधिक तपास करता तो व त्याचे इतर साथीदार असे त्यांच्या विरोधी गटात असलेले नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपींवर हल्ला करण्यासाठी सदरचे पिस्तूल व कोयता घेऊन मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे आल्याचं निष्पन्न झालं असून यातील इतर परांगदा संशयितांचा शोध सुरू आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथकाने कर्तव्याप्रती सतर्कता व समय सूचकता दाखवत यातील शस्त्रसज्ज असणारा रेकॉर्डवरील सराईत संशयित आरोपीस शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातील देशी बनावटीचे पिस्तल व लोखंडी कोयता जप्त करून मिरज शहरातील टोळी युद्धास अंकुश लावण्याची उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. मिरज येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.